काजू उत्पादनाला चालना देण्यासाठी काजू बोर्ड स्थापन झालाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासह Kolhapur जिल्ह्यातील आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज या तालुक्यांचा काजू बोर्डात समावेश आहे. काजू बोर्डामार्फत विशेष अनुदान दिलं जाणार आहे. काजू बियांसाठी प्रति किलो दहा रुपये अनुदान मिळणार आहे, अशी माहिती पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी दिली. लाडकी बहीण लाडका भाऊ पाठोपाठ आता सरकारनं काजू उत्पादकांसाठी तिजोरीचं दार उघडण्याचा निर्णय घेतलाय. काजू बोर्ड स्थापन झालं असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबरच Kolhapur जिल्ह्यातील आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज या तालुक्यांचा काजू बोर्डमध्ये समावेश करण्यात आलाय. या निर्णयामुळं आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यात काजू लागवडीला प्रोत्साहन मिळणार आहे. काजू क्लस्टर धोरणामुळं बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. या निर्णयानंतर पणन मंडळाच्या उपसर व्यवस्थापकांनी राज्यातील काजू उत्पादकांसाठी गुड न्यूज दिली आहे. अनुदानाचा लाभ घेण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर काजूच्या झाडांची नोंद असणं आवश्यक आहे. स्थानिक कृषी अधिकाऱ्याचा दाखला आणि बाजार समितीकडे नोंदणीकृत असलेल्या व्यापाऱ्यांकडे काजू बिया विक्री केल्याचा पुरावा द्यावा लागणार आहे.